नाद करती दुनिया सारी. अरे नाद करती दुनिया सारी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी तुमचा मित्र गोपाल ठोंबरे पाटील. शेतकरी मित्रांनो, अवनी ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये आपण जे टार्गेट ठेवलं होतं 100 दिवसात 100 कुट्टी मशीनचं, त्यामधले आता परत एक आज एकदंत अग्नी कुट्टी मशीन आपण डिलिव्हर करतोय. शेतकरी मित्रांनो, 6 महिने वारंटी मशीनची, पीस टू पीस रिप्लेस. काही जरी प्रॉब्लेम येऊ द्या, फोन करायचा, माणूस पाठीन तुमच्या घरी, पेट्रोलचे पैसे द्यायचे, काम करून घ्यायचं. नाही झालं, डायरेक्ट मशीन उचलायची, दुकानावर आणायची, नवी मशीन तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता ही जी मशीन आहे, आपण सारखं सांगतो व्हिडिओमध्ये, 30,000 रुपयामध्ये ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये आपण ही मशीन देतो. घेऊन जायचं की जिम्मेदारी ही शेतकऱ्याची आहे. आणि जर अनुदान तुम्हाला लागेल असतील तर फक्त आणि फक्त 31,500 रुपयामध्ये. सगळीकडून तुम्हाला कोटेशन, टेस्ट रिपोर्ट, डीलर प्रमाणपत्र, खरेदी विक्री अहवाल सगळं अवनी ॲग्रोचं क्लिअर आहे. तुम्ही यायचं, आधार कार्ड घेऊन कोटेशन घेऊन जायचं, अपलोड करायचं, सबसिडी सुद्धा तुम्हाला या मशीनवरती मिळणार. आता ही मशीन आपण कुठं दिली, शेतकऱ्याचं नाव गाव जाणून घेऊ. या इकडे. नमस्कार, तुमचं नाव सांगा. सुभाष नाबदे. गाव कोणतं आहे तुमचं? भालगाव. भालगावचे शेतकरी आहे. आपण आपल्या पंचकृषीमध्ये भरपूर आपल्या मशीन जाताच आहे, परंतु ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून शेतकरी आपल्याकडे व्हिजिट करू लागले. आता परवा दिवशी मी परभणीला मशीन दिली होती, तसेच धुळे या आपण ऑनलाईन ट्रान्सपोर्टनी सुद्धा त्यांना मशीन पाठवतो. जी मशीन आपण ऑनलाईन देतो, शेतकरी इथं असले त्यांचाच व्हिडिओ आपल्याला बनवणं शक्य होतं, परंतु काही शेतकरी आपल्याला कॅश ऑन डिलिव्हरीमध्ये पैसे पाठवतात, बुकिंगचे फक्त 4-5 हजार, त्यांचा व्हिडिओ वगैरे बनवता येत नाही. त्यामुळं परत एकदा सांगतो, बसू नका घरी, या लवकर अवनीच्या दारी. आणि महाराष्ट्र शासनाचा लकी ड्रॉ खूप मोठा लागलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांना कुट्टी machine, power weeder, power tiller लागलेले आहे. तर तुम्हाला त्याचे कुट्टी मशीन, ब्रश कटर, टोकन यंत्र, त्याच्यानंतर पेट्रोल पंप, सगळ्याचे आपल्याकडे टेस्ट रिपोर्ट उपलब्ध आहे. लवकरात लवकर या अवनी ॲग्रोला व्हिजिट करा. दोन्ही तिन्ही शाखेवरती आपले सगळे डॉक्युमेंट तुम्हाला मिळतील. आणि भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय श्रीराम, धन्यवाद.